भाजपची तोडाफोडा आणि राज्य करा अशीच रणनीती आणि त्यातनं अशा प्रतिक्रिया येतात, अशी टीका तुमच्यावर होतीये. आदित्य ठाकरे इथे प्रातिनिधिक प्रतिक्रिया होती, पण थोड्याफार फरकाने विरोधकांच्या अशाच येत आहेत प्रतिक्रिया.
नम्रताजी, मी सुरुवातीला स्पष्ट करतो की निशिकांत दुबे यांचं मत आणि त्यांचं जे वक्तव्य आहे ते वैयक्तिक आहे, त्याचा भारतीय जनता पार्टीशी काहीही देणं घेणं नाही, काहीही संबंध नाही. महाराष्ट्रात मराठीची अस्मिता असली पाहिजे, मराठीलाच महाराष्ट्रामध्ये प्राधान्य दिले पाहिजे आणि मराठीचीच सक्ती असली पाहिजे, यासाठी भारतीय जनता पार्टी अतिशय आग्रही आहे आणि मराठीची सेवा करण्यासाठी भारतीय जनता पार्टी अतिशय कटिबद्ध आहे.
बर.
अगदी मराठीचं पहिलं विद्यापीठ स्थापन करणं असो किंवा मराठी भाषेला अभिजात दर्जा देणं असो, या प्रकारची मराठीची सेवा इतर कुठल्याही राजकीय पक्षाने केली नसेल, ती भारतीय जनता पार्टी सातत्यानं करतं. निशिकांत दुबे जे काही बोलतायत ते त्यांचं वैयक्तिक मत आहे, त्याचा निषेध भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र निश्चितपणे करते. कारण कुठल्याही प्रकारे गुंडगिरीची भाषा मग दोन्ही बाजूला असो, हिंदीच्या सक्तीसाठी गुंडगिरी करणं किंवा अशा पद्धतीची दुबेंची भाषा, ही दोन्ही भाषा महाराष्ट्राला शोभनीय नाही. कारण महाराष्ट्रामध्ये संत परंपरा आहे, आपण सर्वांना समावेश घेऊन सर्वांना सोबत घेऊन महाराष्ट्र धर्म वाढतो आणि त्या महाराष्ट्र धर्माचा पाठीराखा भारतीय जनता पार्टी आहे. त्यामुळं ज्या पद्धतीनं गेल्या काही दिवसांपासून हिंदी सक्ती केली, अशा पद्धतीची आरोळी ठोकली गेली आणि ज्या पद्धतीचं भाषिक राजकारण करण्याचं काम काही पक्षांकडनं सातत्यानं केलं जात आहे, मला वाटतं ते चुकीचं आहे. महाराष्ट्रामध्ये अगदी सुरुवातीपासूनच मराठीला प्राधान्य आहे. उलट आपलं नवीन शैक्षणिक धोरण आहे त्याच्यामध्ये देखील मातृभाषेमध्येच शिक्षण दिलं पाहिजे यासाठीचा देखील पुढाकार घेतलेला आहे. त्यामुळं अशा पद्धतीचं भाषेवरनं राजकारण, भाषेवरनं कुणाला मारणं, भाषेवरनं गुंडगिरी करणं हे अतिशय दुर्दैवी आहे आणि कुठल्याही पक्षानं याबद्दलचं राजकारण करू नये.
बर, नितेश राणे यांच्या वक्तव्याचा सुद्धा निषेध करणार का? ते तर बऱ्याच दिवसांपूर्वी आलेलं होतं, भाजपाने त्या बाबतीत नाही स्पष्टीकरण दिलं.
नितेश राणे यांचं वक्तव्य ज्या पद्धतीनं काही लोकांना ठरवून टार्गेट केलं त्याच्यानंतरचं आलेलं वक्तव्य आहे. नितेश राणे यांनी एवढंच सांगितलं की ज्या पद्धतीनं उर्दू भाषिक किंवा तुम्ही बहिरामपाडा आणि भेंडी बाजार येथे जाऊन मराठीची सक्ती करणार का, त्याबद्दल दुटप्पी भूमिका आहे. त्या दुटप्पी भूमिकेचा निषेध करण्यासाठी नितेश राणेंचं वक्तव्य आहे. एका बाजूला आपण काही लोकांना ठरवून मारत असतो आणि दुसऱ्या बाजूला भेंडी बाजार किंवा मालवणी इथल्या लोकांना आपण त्याबद्दल चकार शब्द बोलत नाही.
निशिकांत दुबेंचं वक्तव्य वेगळं कसं मग?
नाही,
महाराष्ट्रात उर्दू भाषिक समाज हा मुस्लिम समाज आहे नवनाथजी.
निशिकांत दुबेंचं वक्तव्य हे हम पटक देंगे, हम मारेंगे, महाराष्ट्राच्या बाहेर लोकांनी या हम पटक देंगे अशा पद्धतीचं वक्तव्य आहे. त्याचा निषेध आम्ही निश्चितपणे करतोय.
उर्दू भाषिकांना तुम्ही उर्दू भाषिकांना मराठी बोलायचं कंपल्सरी करणार आहात का?
तर निश्चितपणे केलं, निश्चितपणे
याच्यामध्ये त्यांनी थेट जरी मुस्लिम समाजाचं नाव घेतलेलं नसलं नितेश राणेंसारखं तरी छुपा हेतू तोच आहे, कारण महाराष्ट्रामध्ये उर्दू भाषिक हा बहुसंख्य मुस्लिम समाज आहे.
निश्चितपणे जर का आपण मराठीची सक्ती हिंदी भाषिकांना करत असू तर उर्दू भाषिक लोकांना देखील मराठीची सक्ती केली पाहिजे, एवढंच भारतीय जनता पार्टीचं म्हणणं आहे.
जेवढा निषेध करता तेवढा कमी आहे.
Navnath Ban यांची छोटीशी कमेंट घेऊन मी संजीव उन्हाळे सरांकडे. नवनाथ, यावर बोला.
नम्रताजी, ज्या पद्धतीनं वसंतजी मोरे यांनी भूमिका मांडली, महाराष्ट्रामध्ये मराठीची सक्ती असली पाहिजे आणि मराठीला प्रायोरिटी असली पाहिजे, मराठीतच मुद्दे मांडले गेले पाहिजे आणि मराठीच बोलली पाहिजे, यासाठी आग्रह असणं अतिशय गरजेचं आहे. भारतीय जनता पार्टीची तीच भूमिका आहे. परंतु मराठी आलं नाही तर आम्ही त्याला मारून काढू, ठोकून काढू, ही भूमिका देखील महाराष्ट्रामध्ये योग्य नाही. कारण आपण संत साधू महंतांची परंपरा असलेला महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रात मराठी सक्ती असली पाहिजे यासाठी भारतीय जनता पार्टीने सातत्यानं प्रयत्न केलं, परंतु त्यासाठी गुंडागिर्दी शोभणार आहे का? मग आपण एका बाजूला महाराष्ट्रात एकूण गुंडागिरीची भाषा करणार, युपीमध्ये अजून कोणीतरी गुंडागिरीची भाषा करणार, यामुळे भाषिक वाद निर्माण होणार आहे आणि हा भाषिक वाद महाराष्ट्रासाठी निश्चितपणे नाही चालणार.
नाही, आत्ताची भाषा चालली का गुंडागर्दीची?
निषेधच करतोय त्याचा आम्ही, ती भाषाही नाही चालणार. कारण महाराष्ट्र हा सामंजस्याने, सहिष्णुतेने एकमेकांना सोबत घेऊन जाणारा महाराष्ट्र आहे. त्यामुळे जशी मनसेची इथली भूमिका अयोग्य आहे, तशी निशिकांत दुबे यांची युपीमध्ये जे बोलतात ते सुद्धा अयोग्य आहे, त्याचाही देखील आम्ही निषेध करतो.
मला बन साहेब, मला एक सांगा, माझा
वसंतजी, तुम्ही महाराष्ट्रात जे घडतं त्याचाही निषेध करा.
आमच्या टॅक्सवरती तुमचा महाराष्ट्र चालतो हे तुम्हाला मान्य आहे का?
नाही, अजिबात मान्य नाही.
देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा माझा प्रश्न आहे की झारखंड हा
महाराष्ट्र हा देशातला क्रमांक 1चा, वसंतजी अजिबात मान्य नाही. महाराष्ट्र हा देशातला क्रमांक 1चा राज्य आहे. इतर कुठल्याही राज्यापेक्षा महाराष्ट्राचा या देशासाठी कॉन्ट्रीब्युशन जास्त आहे आणि महाराष्ट्रानं सातत्यानं देशाचं नेतृत्व करण्याची क्षमता ठेवलेली आहे.
सगळ्यात जास्त आहे,
आणि महाराष्ट्र आज देखील बाकी कुठल्याही राज्यांपेक्षा, गुजरातपेक्षा देखील जास्त सक्षम आहे आणि महाराष्ट्राचं देशाच्या जीडीपी मध्ये आणि एकूण देशामध्ये महाराष्ट्राचं योगदान सगळ्यात जास्त आहे, याच्याबद्दल अजिबात शंका नाही. भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वातच महाराष्ट्र क्रमांक 1 झालेला आहे आणि इथून पुढे देखील आपला महाराष्ट्र क्रमांक 1 राहिला पाहिजे, यासाठी आपण सगळ्या महाराष्ट्रीयन लोकांनी एकत्र येऊन प्रयत्न केले पाहिजे.
सगळ्यात जास्त आहे.
नवनाथजी, मी येते आपल्याकडे.
ज्या पद्धतीनं उन्हाळे सर बोलतायत, खरं तर एखाद्या राजकीय पक्षाचे प्रवक्ते असावे अशा पद्धतीचं मी त्यांच्याबद्दल आदर राखून सांगतो.
हा,
सुरुवातीलाच त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषेची सक्ती केली. मुळामध्ये हिंदी भाषेची आपण सक्ती केली नव्हती, त्याला आपण पर्याय ठेवले होते, परंतु असो, त्याबद्दलचा निर्णय आपण जनरेट्यामुळे नंतर मागे घेतला, त्याबद्दलचा वाद संपला होता. परंतु आता ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच हे सगळं करतं किंवा निशिकांत दुबेच भारतीय जनता पार्टीचे जाणीवपूर्वक करतात, अशा पद्धतीची एक विश्लेषण करून लोकांना भ्रमिष्ट करण्याचं काम कृपया राजकीय विश्लेषक म्हणून करू नये, एवढीच माझी त्यांना नम्र विनंती आहे. राहिला प्रश्न मराठी आणि अमराठी मुद्द्याचा, तर भारतीय जनता पार्टी ही मराठी सोबतच आहे.
अरे आम्ही कशाला भ्रमिष्ट करू? तुम्ही भ्रमिष्ट करताय का आम्ही भ्रमिष्ट करतो?
एवढंच नाही तर महाराष्ट्रामध्ये काही अमराठी राहत असतील आणि ते गुण्या गोविंदाने इथे राहत असतील तर संविधानाने त्यांना इथे राहण्याचा अधिकार दिलेला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान देशभरामध्ये आपल्याला कुठेही जाऊन राहण्याचा अधिकार देतं आणि ते जर राहत असतील आणि त्यांच्यावर बळजबरी करून कोणी गुंडागर्दी करत असेल तर तेही सहन करणार नाही. आणि युपीमध्ये बसून जर का आमच्या मराठी माणसाला कोणी धमकी देत असेल, कोणी धमकीची भाषा देत असेल तर ते देखील भारतीय जनता पार्टी सहन करणार नाही.
वेगवेगळे विषय तुम्ही का घुसळताय?
नाही वसंतजी, मोरे सर, हा विषय कधी आला जेव्हा आपण भाषा बोला असं म्हणून कुणाला मारहाण करत असू, ठराविक काही लोकांना, हिंदी भाषिक लोकांना आपण मारत असू की तुम्ही मराठी बोला, नाही बोलला तर आम्ही तुम्हाला मारहाण करू,
जर यामध्ये विषय चालला होता गुजराती, मारवाडी या लोकांचा तुम्ही उर्दू का आणला? बोलणार नाही. आणि ही प्रतिक्रिया जी होती ना, कुठल्या राजकीय पक्षाचा नेता त्या ठिकाणी गेला नव्हता, एक सर्वसामान्य ग्राहक त्या ठिकाणी गेला होता आणि त्या ग्राहकाला ती केलेली भाषा होती.
तर ते चुकीचं आहे. आपण भेंडी बाजार किंवा मालवणीमध्ये जाऊन अशी हिंमत करतो का की उर्दू बोला आणि उर्दू ऐवजी मराठी बोला, आम्ही नाही तर मारहाण करू, हे आपण करत नाही.
त्या ग्राहकाने नंतर ना
ह्या दुटप्पी धोरणाचा निषेध आहे.
मनसेच्या लोकांकडे जी तक्रार केली होती, त्या
हे दुटप्पी धोरण योग्य नाही आहे.
मी सक्ती करायची की नाही एवढा छोटा विषय आहे हा.
बर,
हा विषय काही भयंकर भाषेचा बिषेचा आलेला नव्हता.
आम्ही हिंदी सक्तीचा मागे घेतलाय, त्यानंतर शांत व्हायला पाहिजे होतं सगळं, पण नाही केलं कारण काही लोकांना राजकारण करायचंय त्याच्यामध्ये.
हा, हे राजकारणच आहे, त्याच्यात तेच म्हणतो मी तुम्हाला, राजकारणच आहे. आणि हे राजकारण तुम्ही करत राहा, सगळेच करत राहा.
राजकारण भाजपला करायचंय, राजकारण भाजपला करायचंय.
सुरुवात तुम्ही केली आहे वसंतराव, सुरुवात तुम्ही केली आणि त्याच्यानंतर काही लोकांना आपण अशा पद्धतीचं भाषा वापरत असू,
आम्ही नाही केली बंद
सुरुवात
गुंडगिरी करत असेल तर ते
साहेब, आम्ही नाही केली सुरुवात.
कोणी केली?
चुकीचं आहे, हे
तुम्ही केली की आम्ही केली?
अहो जर
चुकीचं आहे.
मग आम्ही याच्यावरून सुरुवात केली आणि तुम्ही त्याच्यावरून सुरुवात केली.
तुम्ही विचार करा थोडा, अहो मराठी माणूस आहात थोडा करा.